पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की अखिलचा इंटरव्ह्यू घ्यायला आलेले असतात, परंतु त्या लोकांनी अखिलला विरोध करून आम्हाला आकाशचाच इंटरव्ह्यू घ्यायचा आहे असं ठरवलेलं असतं आणि आकाशचा ठरल्याप्रमाणे इंटरव्ह्यू घेतलेला असतो, पण त्याच्यामध्ये त्याने जयश्रीचं म्हणजे त्याच्या आईचं नाव न घेता वसुंधराचं नाव घेतलेलं असतं. त्यामुळे जयश्री प्रचंड चिडलेली असते आणि त्यात आगीत तेल ओतायला तिथे विशाखा आलेलीच असती. विशाखा आणि तनिया जयश्रीला म्हणतात की जयश्री, मांडलं पाहिजे तुझ्या पेशन्सला, तर तुझ्या मुलाने इंटरव्ह्यूमध्ये तुझं एकदाही नाव घेतलं नाही आणि नुसता वसुंधराचाच कौतुक केलेलं आहे आणि तुझा मुलगा बायकोपुढं तुला एकदम विसरलेला आहे. तर तुझ्या जागी मी जर असते ना तर मी डायरेक्ट त्या वसुंधराचं थोबाड फोडलं असतं. असं म्हणल्यावर तिथे वसुंधरा किचनमध्ये आलेलीच असते. लगेच जयश्री उठते आणि वसुंधराच्या कानफाडामध्ये ती हे कानफाड फोडत आहे आणि वसुंधरा बिचारी काहीही न बोलता बघत राहिलेली असते. तिथेच आकाश आणि बाबासुद्धा पाहत असतात. आता आकाश जयश्रीबद्दल काय निर्णय घेणार? तो पुन्हा त्याच्या आईला वसुंधरासाठी ओरडणार का? हे पाहणं खूप रंजक ठरेल.